नमस्कार, मी Pragati Kulkarni आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज विषय असा थोडासा नाजूक आहे म्हटलं तरी चालेल, कारण उन्हाळा सुरू होतोय आणि सगळीकडे पाणी टंचाई जाणवायला लागली आहे. वर्षभरात पावसाचं काही चिन्ह नाही आहे, जास्त पडलेला नाही आहे पाऊस, त्यामुळं साठा सगळा संपत आलेला आहे आणि पाण्याची कपात सगळीकडे सुरू झालेली आहे. सगळ्यांना टँकर मागवावे लागतात, त्याचबरोबर घरात पाणी स्टोअर करून ठेवावं लागतं, जे आपण कधी पाणी असतं त्यावेळेला करत नाही. आणि असं म्हणतात ना, माणूस असल्यानंतर माणसाची किंमत नसते, तसंच आपलं पण आहे. ज्यावेळेला पाणी आपल्याकडे उपलब्धच नसतं ना, त्यावेळेला आपल्याला खरी पाण्याची किंमत जास्त कळायला लागते. अरे हे करायचं आहे, ते करायचं आहे, पाणी नाही आहे, भांडी घासायची आहेत, कपडे धुवायचे आहेत, केरफरशी करायची आहे, पाणी नाही आहे, टॉयलेट बाथरूमलाही पाणी नाही आहे. अशी ज्यावेळेला परिस्थिती होते ना, त्यावेळेला आपण सगळ्यात जास्त पाण्याला मिस करतो. तर हो, पण असंच जे पाणी आपण घरामध्ये टंचाई असते त्यावेळेला ज्यावेळेला साठवून ठेवतो, तर त्या साठवलेल्या पाण्यातून कमीत कमी पाणी वापरून घरातली कशी कामं केली पाहिजे आहेत, हेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काही छोट्या मोठ्या टिप्स आहेत ह्याच तुमच्यासोबत शेअर करणार आहे, की जेणेकरून ना कमी पाण्यामध्ये आपण घरातली बरीचशी कामं करू शकतो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
प्रत्येकाच्या घरी आर ओ वॉटर प्युरिफायर असतो. तर एक लिटर चांगलं पाणी मिळण्यासाठी आपल्याला साधारण पाच ते सहा लिटर पाणी जे आहे ते पु प्युरिफाय करावं लागतं. त्यातून एक लिटर चांगलं पाणी मिळतं, राहिलेलं चार पाच लिटर पाणी वाया जातं. तर ते पाणी वाया न घालवता आपण ते पाणी तर ते पाणी वेस्ट न घालवता तुम्ही टॉयलेट बाथरूमसाठी वापरू शकता. त्याचबरोबर फ्लोअर क्लिनिंगसाठी, भांडी घासण्यासाठी, किचन कट्टा ओटा स्वच्छ करण्यासाठी तुम्ही वापरू शकता.
भांडी घासण्यासाठी असा एखाद्या पातेल्यामध्ये ना पाणी भरून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी वापरून भांडी घासायची.
डायरेक्ट नळाखाली तुम्ही भांडी घालू शकता पाण्याने, जर नळाला पाणी असेल तर. पण त्यावेळेला काय होतं, पाणी जास्त वेस्टेज होतं आपण ज्यावेळेला डायरेक्टली नळाचं पाणी ज्यावेळेला वापरतो त्यावेळेला. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ही खूप अवघड गोष्ट आहे की पाण्याची जर टंचाई असेल तर पाणी जास्त वेस्टेज न जाता काहीतरी मार्ग काढणं गरजेचं आहे. म्हणूनच आपण असं पा पाणी साठवून ठेवून तुम्ही कमी पाण्यामध्ये छान पद्धतीने भांडी स्वच्छ करू शकता, घासू शकता. भांडी घासताना पण एक लक्षात ठेवायचं की खरकटं सगळं काढून घ्यायचं आहे, भांडी खरकटं मुक्त करायचे आहेत आणि मगच घासायचे. म्हणजे खूप कमी पाण्यामध्ये, म्हणजे साधारण एका बादलीमध्ये पाटी भरून भांडी पण घासू शकतो आपण.
तिसरी महत्त्वाची टीप म्हणजे गॅस कट्टा क्लीन करणे आणि गॅस शेगडी क्लीन करणे. तर आपलं दूध उतू गेलेलं असतं, चहा उतू गेलेलं असतं, काही ना काहीतरी उतू गेलेलं असतं आणि शेगडी आपली खूप ग जास्त घाण होते. तर अशा वेळेला काय करायचं, अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. मी तर ग्लासभरच पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून स्क्रबरने अलगद सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि पूर्ण शेगडीला पण तेलकट वगैरे झाले असेल तर साबण लावून घ्यायचं आहे. पण आपण ह्याच्यावरती पाणी ओतणार नाही आहे, तर आपण हे छान पद्धतीने फडक्यानेच एका कापडाने पुसून घेणार आहोत. हे कापड घेताना कोरडंच घ्यायचं आहे. कोरड्या फडक्याने आपण हे पुसून घ्यायचं आहे, कारण ह्याला साबण वगैरे लागणार आहे. आणि साबण वगैरे लागल्यानंतर क्लीन झाल्यानंतर अगदी अर्ध्या वाटीमध्ये पाण्यामध्ये पण तुम्ही हे बुडवून चांगलं पिळून घ्यायचं आहे. पिळून घेतल्यानंतर कापडाचं जे सा साबण लागलेला असतो तो निघून जातो आणि पुन्हा त्याच कापडाने तुम्ही पुन्हा शेगडी छान पद्धतीने क्लीन करू शकता. असं एक दोन वेळा जरी केलं तरी चालेल. म्हणजे साधारण एक दोन मग जरी पाणी लागत असेल तर ते वाचून साधारण एक मगामध्ये किंवा एक ग्लासमध्ये तुमचं काम फत्ते होऊन जाऊ शकतं आणि आपली शेगडी पण स्वच्छ क्लीन होऊ शकते. आता ओटा साफ करताना स्क्रबर थोडासा ओलसर करून घ्यायचा आहे आणि तो किचन कट्ट्यावरती घासून घ्यायचा आहे आणि अगदीच थोडंसं किंचित पाणी टाकलेलं आहे. आणि परत एकदा आपण फडकं घ्यायचं आहे, कापड घ्यायचं आहे, ते चांगलं पिळून घ्यायचं आहे. आणखीन त्यांनी वायपरने आपण हे सगळं पाणी अशा पद्धतीने घालवायचं आहे, म्हणजे लगेच आपला किचन कट्टा साफ होऊन जातो. साधारण एक ग्लासमध्ये तुम्ही पूर्ण ओटा स्वच्छ करू शकता, जास्त पाणी वेस्ट न करता. आणि त्यानंतर पुन्हा एकदा कोरडं फडकं करून घ्यायचं आहे आणि पुन्हा सगळं पाणी टिपून घ्यायचं आहे. आपला किचन कट्टा एकदम स्वच्छ होतो. आणि तुम्ही बघू शकता इकडे माझा किचन ओटा किती स्वच्छ झालेला आहे. चौथी टीप अशी आहे की आपल्या घरात प्रत्येकाच्या झाडं लावलेली असतात, पण झाडांना पण पाणी लागतं आणि ते पण बरंचसं पाणी घालावं लागतं. तर अशा वेळेला काय करायचं आहे, आपण डाळ तांदूळ ज्या वेळेला धुतो किंवा भाज्या धुतो त्याचं जे पाणी राहिलेलं असतं ते एका बाऊलमध्ये काढून घ्यायचं आहे किंवा बादलीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि डाळ तांदूळ भाज्या सगळं स्वच्छ धुवून अशा पद्धतीने हे पाणी सगळं ओतून घ्यायचं आहे आणि हे पाणी तुम्ही तुमच्या झाडांना घालायचं आहे. जितक्या वेळेला तुमचं तुम्ही स्वयंपाक कराल आणि एक्स्ट्रा किचनमध्ये जर पाणी स्वयंपाक करतानाचं वेस्ट होईल ते पाणी तुम्ही झाडांना घालू शकता.
आता पाचवी टीप अशी आहे की आपण कपडे धुण्यासाठी वॉशिंग मशीन वापरतो आणि वॉशिंग मशीनला साधारण सात बादल्या तरी पाणी लागतं. तर हे सात बाण्या बादल्या पाणी आपण आणायचं कुठून हे, तर त्यामुळे आपल्याला वॉशिंग मशीन पण जास्त लावता येत नाही. तर आपण एक काम करू शकतो, रोजचे रेग्युलर जे कपडे आहेत, नेसेसरी कपडे आहेत ते हाताने धुवून टाकू शकतो आणि जे आपण बाहेर घालतो किंवा मोठे मोठे जे कपडे आहेत ज्याचे एक्स्ट्रा सेट असेल तर ते आपण वापरून दोन दिवसातून किंवा तीन दिवसातून एकदा मशीन लावू शकतो. किंवा अजून एक पर्याय आहे, तर तुम्हाला जर वॉशिंग मशीनच लावायचं असेल तर तुम्ही एक गोष्ट करू शकता. सुरुवातीला कपडे ज्यावेळेला धुतले जातात त्यावेळेला साधारण दोन ते अडीच बादल्या पाणी लागतं. तर तेवढ्या ह्याच्यामध्ये तुम्ही फक्त कपडे वॉश करून घ्या, धुवून घ्या आणि त्याच्यानंतर ना ज्यावेळेला पाणी ड्रेन होतं सगळं ते आणि पुन्हा पिळण्याची जी प्रोसेस होते कपडे पिळण्याची, तर त्या प्रोसेसला पला सुरुवात करण्या अगोदरच तुम्ही ते मशीन स्टॉप करा, कपडे काढून घ्या बादलीमध्ये आणि अर्ध्या किंवा एका बादलीमध्ये तुम्ही साधारण ते कपडे सगळे घालून स्वच्छ हाताने कपडे पिळून वाळत घालू शकता. याचा अर्थ काय आहे, सात आठ बादल्या पाणी वाया घालवण्यापेक्षा तुम्ही साधारण एक तीन बादल्यांमध्ये तुम्ही हे काम कपड्यांचं करू शकता. तर इथं नक्कीच तुमचं पाणी वाचलं जाईल. सगळ्यात लास्टवाली टीप आहे आणि जी खरंच खूप फायद्याची आहे आणि इथे आपण खरंच पाणी सेव्ह करू शकतो. तर टू बी एच के असेल तर दोन बाथरूम प्रत्येकाच्या घरामध्ये असतात आणि आपण नेहमी रेग्युलरमध्ये दोन्ही बाथरूम वापरतो. पण आता पाणी टंचाई असल्यामुळे आपण काय करू शकतो, एकच बाथरूम वापरू शकतो. की एकच बाथरूम घाण झालं तरी ते आपण दोन दिवसातून एकदा तरी छान पद्धतीने क्लीन करू शकतो. कारण काय माहिती आहे, दोन बाथरूम क्लीन करण्यासाठी चार बादल्या जाणार असतील तर दोन बा त्या चार बादल्यांमध्ये आपण एकच बाथरूम दोन तीन वेळा तरी क्लीन करू शकतो. त्यामुळे एकच बाथरूम वापरा, म्हण तेच हायजिनिक चांगलं ठेवा, स्वच्छ ठेवा. आणखीन असं ऐकताना चांगलं नाही वाटणार की अरे दोन बाथरूम असताना मी एकच का वापरू, पण हा ठीक आहे, गरज आहे आपल्याला पाणी वाचवण्याची, कमी पाण्यामध्ये काही गोष्टी करण्याची. सो एकच बाथरूम वापरलं तर आपलं बरंचसं पाणी जे आहे ते आपण इतर कामासाठी पण वापरू शकतो. हां, आता मी सगळे सांगितलं की पाणी कसे वाप वाचवायचं हेच सांगत आले, पण हे सगळं पाणी वाचवताना तुम्ही स्वतःकडे दुर्लक्ष अजिबात करू नका. तुम्ही हायड्रेटेड राहा. उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाणी भरपूर प्या, म्हणजे तुम्ही छान हेल्दी राहाल, आणखीन विकनेस येणार नाही. आणि हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.